नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी घरगुती एक ड्रिंकची माहिती सांगणार आहोत. ती म्हणजे घरगुती नॅचरल ड्रिंक. त्यामध्ये ती तुम्ही जर घेतली तर तुमचं झटपट एक महिन्याच्या आत वजन कमी होणार आहे. मंडळी, आपण बऱ्याचदा झटपट वजन कमी करा असं सांगणाऱ्या जाहिराती पाहतो, त्यात कोणते ना तरी पेय असतातच. मग काही कंपन्या असा दावा करतात की ही ड्रिंक रोज प्या, महिन्याभरात पाच किलो वजन कमी होईल, आणि अशा जाहिरातींना भुलतात. असे एखादे पेय पिऊन वजन कमी होत नाही, शरीराला कष्ट द्यावेच लागतात, व्यायाम करावाच लागतो आणि इतरही काही उपाय करावेच लागतात, आहारावर लक्ष द्यावे लागते. तर झटपट वजन कमी करण्यासाठी काही पेय जरी नसले तरी पण अशी काही पेय जी वजन कमी करण्यासाठी मदत करतात. रोज नियमित ठरलेल्या वेळी प्यायल्यावर शरीरासाठी ते नक्कीच उपयुक्त ठरते. महागातले विकतचे वेट लॉस ड्रिंक्स विकत घेण्यापेक्षा घरीच काही ठराविक पदार्थाचा वापर करून छान वेट लॉस ड्रिंक तयार करते. त्यासाठीच फार काही कष्ट घ्यायला देखील लागणार नाहीत. आता वर्षानुवर्ष चालत असलेले असंच एक वेट लॉस ड्रिंक म्हणजे धने आणि जिऱ्याचं पाणी. आता हे करायला अगदी सोपं आहे, चवीलाही वाईट नसते, तोंड वेडेवाकडं करता कडू काही प्यायचं गरज नाही. हे एक पेय दिवसातून किमान दोनदा प्या, नक्की उपयोग होईल. मात्र फक्त हे पाणी पिऊन उपयोग नाही, त्यासोबत व्यायाम आणि योग्य आहारही गरजेचा आहे. आता धने आणि जिरे हे दोन्ही पचनासाठी अतिउत्तम आहेत. यामुळे आहारात रोज जिऱ्याचा वापर केला जातो. फोडणीत जिरे घातले जातात जेणेकरून पदार्थ बांधणार नाहीत आणि चटकन जळतील. तसेच वातावरणामुळे गॅसमुळे फुगलेले पोट पुन्हा की करण्यासाठी हे पाणी प्यायचं ठरते. अडकलेले व साठलेले गॅस मोकळा होतं, पचन छान झाल्यावर वजनही कमी होतं आणि पोटालाही आधार मिळतो. आता मंडळी, हे कसं प्यायचं? आता याच्यासाठी लागणारे साहित्य धने आणि जिरे, पाणी वाटीभर, म्हणजे की वाटीभर पाणीमध्ये धने घ्यायचे, तसे वाटीभर जिरे घ्यायचे, दोन्ही छान परतायचे, तेल तूप पाणी काही लागू न देता परतून द्यायचे. मिक्सरमध्ये दोन्ही पदार्थ एकत्र करायचे आणि त्याचं पूड वाटून घ्यायची, सरसरीत वाटायची, एका हवाबंद डब्यात साठवून ठेवायचं. एका पातेल्यात दोन ग्लास भरून पाणी द्यायचं आणि त्यात चमचाभर धने आणि जिरे पूड घालायची आणि पाणी आटवून एक ग्लास करायचा. असे पाणी रोज सकाळ प्यायचं, संध्याकाळीसुद्धा पिऊ शकता. तर अशा दोन दिवसातून दोन वेळेस तुम्ही ह्या पाण्याचं सेवन करू शकता. एकदा सकाळी करू शकता आणि संध्याकाळी करू शकता. नक्कीच तुम्हाला वजन कमी करण्यासाठी याचा चांगला फायदा होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आम्ही ऑनलाईन या वेबसाईटहून घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.